नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आषाढी वारीला नेण्यासाठी shabnam Bag कशी शिवायची. जेव्हा मी स्कूटी कव्हर दाखवलं होतं तर त्या व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट आली होती, त्यांच्या रिक्वेस्ट खातरच मी हा व्हिडिओ बनवत आहे. आता हे तुम्ही स्वतःसाठी पण बनवू शकता आणि वयस्कर महिलांसाठी, पुरुषांसाठी पण बनवू शकता. तुमच्या घरातल्या ज्या व्यक्ती म्हणजे आषाढी वारीसाठी वगैरे जात असेल, आता आपल्या ऑडियन्समध्ये पण बऱ्याच ताई आहेत, पन्नास प्लस, साठ प्लस, सत्तर प्लस पण आहेत एजच्या, तर तुम्ही पण नक्की बनवू शकता अशा पद्धतीने. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे एक व्हाईट कलरचाच कपडा घेतलेला आहे ना, अस्तरसाठी पण एक व्हाईटच कपडा घेतलेला आहे. तुम्ही कापडी शॉपिंग बॅग घेतली तरी पण चालणार आहे अस्तरसाठी. हा खादीचा कपडा आहे, थोडासा जाडमधून पण आहे. तर याची लांबी रुंदी सांगते अगोदर किती घेतली. तर बघा, साधारणतः तीस इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे पंधरा इंच. तर पंधरा बाय तीस इंचाचा हा एक आयताकृती पीस घेतलेला आहे आपण आणि अस्तरचा पण सेम त्याच पद्धतीने घेतलेला आहे. त्यानंतर वरती पण मी इथे एक पॉकेट बनवणार आहे. तर त्यासाठी बघा साडेनऊ बाय साडेनऊ इंचाचा हा एक चौकोनी पीस घेतलेला आहे. एका साईडने याला लेस आलेली आहे, तिन्ही साईडने अशी स्टिच करून घेऊया आपण. तर बघा मैत्रिणींनो, या पॉकेटला तिन्ही साईडने मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे आणि स्टिच करून घेतलेला आहे. इकडच्या साईडने काय फोल्ड करण्याची गरज नव्हती. हा पार्ट जरा वेळ साईडला ठेवू. आता इकडनं वरतून आपल्याला दीड इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला झिप अटॅच करून घ्यायची आहे त्यासाठी. तर तुम्ही विदाऊट झिपचं पण बनवू शकता, पण मी झिपरच बनवत आहे म्हणजे सेफ राहावं यासाठी. आता कटिंग करून घेतली, मार्किंग केली तशीच, आणि ही झिप आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करायची. तर बघा झिपची राईट साईड आहे ती मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घेतलेली आहे. यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची. एक्स्ट्राची झिप आहे ती पण मी कट करून घेत आहे दोन्ही साईडने. आणि वरचा जो दीड इंचाचा कट केलेला पार्ट होता तो पण आपण झिपच्या दुसऱ्या साईडने स्टिच करून घेतला. यावरती पण आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता हे पॉकेट जोडायचं कसं ते सांगते. तर अस्तरचा कपडा बाजूला ठेवून घेतला, जो मेन फॅब्रिक आहे ना त्याच्या वरच्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने रुंदीनुसार मेन सेंटर काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने म्हणजे फोल्ड करून घेतलं आणि इथे सेंटरला मी मार्क करून घेतलेला आहे. आणि हा जो पॉकेट आहे आता वरतून तीन इंच खाली हे पॉकेट लावून घ्यायचं आहे आणि पॉकेटचा पण आपल्याला अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचा आहे. सेंटरला सेंटर मॅच करून घ्यायचा आणि चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं. बॉटमच्या साईडने पण पॉकेटचा सेंटर आहे तो मी काढून घेतलेला आहे. आणि या पद्धतीने अगोदर आपण इथे दोन ठिकाणी टाचणी लावून घेऊ आणि चारही साईडने हे पॉकेट आहे ते मेन फॅब्रिकला स्टिच करून घेत आहे. लक्षात ठेवा, अस्तरच्या साईडला नाही स्टिच करत आहे मी. तुम्हाला जर अस्तरच्या साईडने पण असंच झिपर पॉकेट बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता, पण मी अस्तरच्या साईडने वेगळ्या पद्धतीचं पॉकेट दाखवणार आहे.
तर या पद्धतीने पॉकेट जोडून झाल्याच्या नंतर आता बघा एका साईडने लेस आलेली होती, तर मग मी खालच्या तिन्ही साईडने पण ही जी लेस आहे ना ती लावून घेत आहे, कारण की ह्याच कापडाला आहे ना ही अशा पद्धतीची लेस आलेली होती. मग म्हटलं चला याचीच कट करून मी इथे पण आहे ती पायपिंग टाईप आहे ती करून घेत आहे. म्हणजे या-, याने काय होतं बॅगीचा लुकच बदलून जातो, खूप सुंदर अगदी रेडीमेड स्टाईल असा लुक येतो. तर बघा एक्स्ट्राची होती ती कट केली आणि त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे लेसचा तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि इकडच्या साईडने पण थोडासा फोल्ड करायचा आहे, म्हणजे अर्धा इंचाची पायपिंग टाईप तयार व्हावी अशा पद्धतीने ही लेस आहे ती मी स्टिच करून घेत आहे. तुम्ही इथे वेगळी तुमच्याकडे कोणती लेस असेल गोल्डन कलरची जी ब्लाऊजला लावतो ती लेस, ती पण लावली तरी चालेल किंवा नाही लावली तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण ही तिन्ही साईडने लेस आहे ती अटॅच करून घेतलेली आहे. आता या लेसवरती मी पुन्हा आणखी डबल टिप आहे ती देऊन घेत आहे या पद्धतीने आणि फायनली वरच्या साईडचं आपलं हे पॉकेट आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते पण केवढं तयार झालेलं आहे ते. बघा अशा पद्धतीने झिप ओपन केल्याच्या नंतर कळतच आहे तुम्हाला. आता त्यानंतर आपल्याला हे अस्तर आहे ते जोडून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला अस्तरला पण एक आतल्या साईडने पॉकेट लावून घ्यायचं आहे. तर बघा अस्तरच्या एका साईडने आपण साडेतीन इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि इथे आपल्याला झिप अटॅच करून घ्यायची आहे. तर जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण इथे एक लाईन ड्रॉ करू आणि एक कट पण देऊन घेऊ आणि इथे आपल्याला पंधरा इंचाची झिप घ्यायची आहे आणि ती स्टिच करायची.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण ही अस्तरसाठी जी झीप आहे ना ती पण स्टिच करून घेतलेली आहे. बघा आतल्या साईडने यावरती या पद्धतीने दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर हा जो मेन फॅब्रिक आहे तर हा मी जरा वेळ साईडला ठेवते आणि हा जो मेन फॅब्रिक आहे बघा तर यावरती आपल्याला अजून एक झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि याच्यामध्ये मी अजून रनर नाही वाहलेलं, ते आपण नंतर वाहून घेणार आहोत. तर बघा या पद्धतीने रनर वाहण्यासाठी मी इकडे थोडी थोडी झीप आहे ती एक्स्ट्राचीच घेतलेली आहे. आणि हा जो अस्तरचा कपडा आहे हा पण आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि जे आतलं पॉकेट आहे ते तिकडच्या साईडने येईल अशा पद्धतीने आपण हा ठेवून घेत आहोत. बघा या पद्धतीने, म्हणजे झीप बरोबर मध्यभागी ठेवली, खाली मेन फॅब्रिक वरतून झीप आणि त्यावरती अस्तरचा कपडा आपल्याला ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
आणि अस्तरची राईट साईड ही मेन फॅब्रिकच्याच राईट साईडने ठेवून घेतलेली आहे, म्हणजे जो झिपचा पार्ट आहे तो आतल्या पॉकेटाचा ते पण बघून घ्यायचं. आणि ही झिप आहे ती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची. अगदी हळू आणि सावकाश दाखवत आहे मी तुम्हाला. आणि तुम्ही नसेल समजत तर अगोदर झिप स्टिच करा आणि नंतर अस्तरचा कपडा स्टिच करा किंवा मग डायरेक्ट टाचणी लावून घ्या, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. तर बघा एक साईडने ही झिप आहे ती स्टिच केली. आता झिपचा दुसरा पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा आणि मेन फॅब्रिकच्या दुसऱ्या साईडने आपल्याला जसा तिकडनं स्टिच केला ना सेम त्याच पद्धतीने स्टिच करायचं आहे. हे तुम्हाला जरी व्हिडिओत समजत नसेल तेव्हा जेव्हा तुम्ही ही बॅग शिवताना त्यावेळेस तुम्हाला ते अगदी इझिली समजणार आहे, कारण की जेव्हा आपण शिवतो प्रॅक्टिकली ना तेव्हा आपल्याला ते लगेच समजतं. आणि बघा राईट साईडने झिप ठेवून घ्यायची, म्हणजे झिपची जी राईट साईड आहे ना ती मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घ्यायची आणि रॉंग साईड वरतून राहील अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. आणि त्यावरती आपल्याला पुन्हा अस्तरचा कपडा आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि जसं तिकडनं स्टिच केलं तसंच सेम इकडनं पण आपण स्टिच करून घेऊया. तुम्ही हवं तर अगोदर टाचणी लावून घेतली तरी पण चालेल. आणि हा कपडा खूप मोठा होता त्यामुळे मी इकडचा फोल्ड करत आहे आणि अस्तरचा कपडा पण थोडासा वाढव झालेला होता ना लांबीला, तो पण मी इकडं एक्स्ट्राचा निघालेला आहे तो कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि बघा दोन्ही झीप आपल्या स्टिच करून झालेल्या आहे. आता यानंतर आपल्याला हा कपडा राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. बघा इकडच्या साईडने दाखवलं मी आणि राहिलेली दुसऱ्या बाजूने पण राईट साईडला टर्न करून घेतला. आता जशी झीप आपण स्टिच केली ना यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. आणि बघा जो मेन फॅब्रिक होता ना त्याचं वरचं पॉकेट बरोबर वरतून आलेलं आहे आणि ज्या अस्तरचा कपडा होता ना त्याची पण झिपर पार्ट आहे तो वरतून आलेला आहे. आता आतमध्ये जे आपण झिपर पॉकेट बनवलेलं आहे ना ते आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे वरतून तेरा ते साडेतेरा इंचावरती अशा पद्धतीने मार्क करून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं जे आतील पॉकेट आहे ते सेपरेट व्हावं यासाठी बघा या पद्धतीने. आणि यानंतर आता आपल्याला ह्या दोन्ही कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे अस्तर आहे ते मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचं आहे या पद्धतीने. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. आणि आतलं पॉकेट पण बघा किती मोठ्या साईजमध्ये तयार झालेलं आहे आणि वरच्या साईडचं पण मोठंच आहे. तर या पद्धतीने आपलं हे पॉकेट आहे ते क म्हणजे शिवून झालेलं आहे. आता एक्स्ट्राचा जे अस्तरचा कपडा आहे तो आपण कट करून घेऊया इकडच्या साईडने पण सेम. आता अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आता आपल्याला याच्यामध्ये झिप पण अटॅच करून घ्यायची आहे, म्हणजे रनर वळून घ्यायचं आहे. तर इथे झिप मी पाच नंबरची घेतली होती, रनर पण आपण इथे पाच नंबरचंच घेतलेला आहे. एका साईडने वळून घेतलं, दुसऱ्या साईडने थोडासा भाग कट करून घ्यायचा, म्हणजे खालीवर पार्ट पाहिजे झिपचा, तेव्हाच ते रनर आपल्याला म्हणजे इझिली वावता येतं. आता जी एक्स्ट्राची झिप आहे दोन्ही साईडने ती आपण कट करून घेऊ आणि ही जी बॅग आहे ती रॉंग साईडला टर्न करून घेऊया या पद्धतीने. आता दोन्ही कडा स्टिच करण्याच्या अगोदर आपल्याला इथे
तर त्यानंतर मैत्रिणींनो इथे फक्त बेल्टला हुक अडकवण्यासाठी ना मी इथे अशा पद्धतीने अडीच इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे. याची लांबी आपण चार चार इंचाचे घेणार आहोत आणि ह्याचा अशा पद्धतीने आपल्याला जो बेल्ट आहे तो अडकवण्यासाठी स्टिच करून घ्यायचा आहे.
तर सिंपल मी इथे जी नाडी आहे ना म्हणजे बेल्ट आहे तो स्टिच करून घेत आहे. आता याची लांबी आपल्याला चार इंच घ्यायची आहे आणि चार चार इंचाचे दोन पा-, पार्ट घ्यायचे आहेत. तर दोन्ही भागाला मी अशा पद्धतीने
तर हे जे तयार केलेले आहेत ना ते आपल्याला बरोबर ही सेंटरवाली जी झीप आहे ना त्याच्यावरती बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि ते एक टाचणी लावून घेऊ.
तर जी मेन झीप होती ना त्याच्यावरतीच आपण हे जे कडेला हुक अडकवण्यासाठी म्हणा किंवा बेल्ट अडकवण्यासाठी ही जी स्ट्रीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने बघा इकडे ओपन पार्ट आहे झिपचा, तर तिथे मी अगोदर टाचणी लावून घेतली. त्यानंतर हा जो बेल्ट आहे तो बरोबर झिपच्या सेंटरवरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घेतलेला आहे. यावरती पुन्हा आपण डबल डबल टीप पण देऊन घेऊ.
तर दोन्ही साईडने आपण या अशा पद्धतीने स्ट्रीप आहे ती अडकवून म्हणजे स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला या दोन्ही कडा आहेत त्या स्टिच करून घ्यायच्या आहे आणि जी आपण स्ट्रीप लावली ना ती पण बरोबर आपल्याला झिपच्या सेंटरला आहे तर तसंच स्टिच करून घ्यायचं आहे दोन्ही कडेकडेने. थोडंसं जाड भाग झालेला आहे पण तिथं सुईवरती उचलून टीप मारली तरी पण चालतंय. आता यावरती मी पुन्हा डबल डबल टीप पण देऊन घेत आहे या पद्धतीने. तर दोन्हीकडेने स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपण इथे बॉटमच्या बेससाठी एक बाय एक इंचाचा चौकोन आहे तो अशा पद्धतीने ड्रॉ करून घेत आहोत. आणि शिलाईच्या पुढे मी इथे एक इंच घेतलेला आहे कडेच्या साईडने आणि फोल्ड बाजूच्या बाजूने पण एक इंच. आणि जसं आपण बे बेस कट केला ना तसा स्टिच करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर मी इथे कडेला आहे ना एक पायपिंग करून घेत आहे, कारण की या कापडाचे धागे वगैरे निघत निघू नये किंवा मग तो फिनिशिंगसहित स्टिच व्हावा ना यासाठी कापडी शॉपिंग बॅग घेतलेली आहे आणि तिची आपण अशा पद्धतीने पायपिंग करून घेत आहोत. दुसऱ्या साईडने पण सेम याच पद्धतीने पायपिंग करून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणी दुसऱ्या साईडने पण मी इथे शॉपिंग बॅगच्या कापडाची पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला फक्त बॉटमचा बेस आहे तो पण राहिलेला स्टिच करून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा दोन्ही पण पदर आपले याच्यामध्ये आले पाहिजे आणि बरोबर अशा पद्धतीने आपल्याला बॉटमचा बेस स्टिच करायचा, इकडचा पण सेम त्याच पद्धतीने आणि याला पण आपण अशा कापडाची पायपिंग करून घेऊ.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप मोटिवेशन असतं, प्रेरणा असते आणि माझा उत्साह वाढवणारे असते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही बॉटमचे बेस आपले स्टिच करून झालेले आहे. आता आपल्याला ही मेन झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि बघा किती झटपट अशी शिवून तयार होते. कॉर्नर व्यवस्थित बाहेर काढू या साईडचा पण, ठीक आहे. तर या पद्धतीने आपला बॉटमचा जो बेस आहे तो तयार झालेला आहे. आता सिंपली आपल्याला फक्त इथे जो बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे.
आता यानंतर आपल्याला इथे बेल्टसाठी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग लांबी घेऊ शकता. तर मी इथे अगोदर आहे ना छप्पन इंच घेतली ती, पण नंतर पन्नास इंच घेतली, म्हणजे नंतर लास्टला कट केला. पण इथे अगोदर घेताना ना थोडं वाढवच घेतला होता, मग नंतर शोल्डरला कॅरी करून बघितल्यावरती मग मी थोडंसं कमी करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने मी अगोदर या कापडाला जोड देऊन घेतला, दोन्ही साईडने फोल्ड करून असा हा बेल्ट आपण स्टिच करून घेऊया पूर्ण. आणि जे आपण खाच बनवलेली आहे म्हणजे जे अडकवायला बनवलेली आहे ना स्ट्रीपमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला तो अशा पद्धतीने वळून घ्यायचा आहे. आणि सिम्पली ते एक फोल्ड करून अगोदर एक टाचणी लावून घ्यायची इकडच्या साईडने पण, आणि मग ॲडजस्ट करायची तुमच्या हाईटनुसार बेल्ट, आणि त्यानंतर तुम्ही हे स्टिच करून घेऊ शकता. तर चला मी हा स्टिच करून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे जे बेल्ट आहे ते दोन्ही साईडने या पद्धतीने स्टिच करून घेतलेलं आहे आणि फायनली कंप्लीट झालेली आहे आपली आषाढी वारीला जाण्यासाठी shabnam Bag. आणि बघा वरच्या साईडने एक पॉकेट आहे, याच्यामध्ये तुम्ही मोबाईल, पैसे वगैरे पण ठेवू शकता किंवा मग कॅश वगैरे ठेवण्यासाठी आपण आतमध्ये पण एक झिपर पॉकेट पण दिलेलं आहे. आणि हे पण खूप मोठ्या साईजमधले आपले हे पॉकेट आहे बघा अशा पद्धतीने.
आणि बघा आपण फक्त अस्तर आणि मेन फॅब्रिक यापासूनच अगदी रेडीमेड स्टाईल जशी असते ना सेम त्याच पद्धतीने ही जी shabnam Bag आहे किंवा आषाढी वारीसाठी बनव जाण्यासाठीची बॅग आहे ती बनवलेली आहे. आता याचं शिवून फायनल माप सांगते. तर या बॅगची उंची भरलेली आहे आपली साधारणतः तेरा इंच आणि रुंदी आहे तेरा ते साडेतेरा इंच आणि बॉटमचा बेस आहे हा पण खूप थिक झालेला आहे तीन इंचाचा आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या बॅगची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि आतमधून बघा अगदी फिनिशिंग सहित आपली ही बॅग तयार झाली आहे. आतलं पॉकेट पण बघा किती मोठं आहे, म्हणजे टोटल थ्री पॉकेट दिलेले आहे. तुमचं भरपूर सामान याच्यामध्ये बसणार आहे. आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर बघा अशा पद्धतीने तुम्ही वयस्कर महिलांसाठी म्हणा किंवा पुरुषांसाठी, तुमच्या आजींसाठी, बाबांसाठी किंवा सासू सासऱ्यांसाठी ज्यांना आषाढी वारीमध्ये जायचं असेल ना त्यांच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीची बॅग नक्कीच बनवून देऊ शकता. साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि पॉकेट पण आपण तीन दिलेले आहेत. आणि आषाढी वारीमध्ये शक्यतो अशाच बॅगी वापरतात. कुणी कुणी डायरेक्टली ना चालू चालूमध्ये ती अशी डोक्याला पण म्हणजे कॅरी करतात, जसं त्यांना सोपं वाटेल किंवा हात दुखू नये म्हणून. त्यासाठी हा जो बेल्ट आहे तुम्ही त्याची हाईट तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. तर नक्कीच तुमच्यासाठी आजची ही आयडिया युजफुल ठरली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बाय बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.